श्री संत गाडगे महाराज समाधी मंदिर, गाडगेबाबा नगर, Amravati. संत गाडगे बाबांचा सदुसष्टावा पुण्यतिथी महोत्सव दोन हजार तेवीस रोजी चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू झाला असून त्या ठिकाणी दुपारी साडेबारा ते एक वाजताच्या दरम्यान अंध, अपंग, कुष्ठरोगी वृद्ध पुरुषांना मिष्ठान अन्नदान सुरू असून कैलासवासी नामदेव रोडे यांच्या रोडे परिवार राधानगर Amravati तर्फे, तर पंधरा डिसेंबरला पुरणपोळीचे भोजन स्वर्गीय दिगंबर अप्पा कुर्हे यांच्या स्मृती प्रित्यर्थ कुर्हे परिवार सात खिलाडी यांच्यातर्फे, तर सोळा डिसेंबरला संतोष भुवन गाडगेबाबा मार्केट गाडगेनगर Amravati तर्फे स्वर्गीय पुरणलालजी गुप्ता गोकुळ गुप्ता यांच्यातर्फे जेवण देण्यात आले. तर सतरा डिसेंबरला स्वर्गीय शेषराव गजानन सवाई व स्वर्गीय प्रमिला सवाई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सवाई परिवार गाडगेबाबा नगर Amravati यांच्यातर्फे, तर अठरा डिसेंबरला संस्थेचे विश्वस्त स्वर्गीय गोविंद अचित उपाध्याय अण्णासाहेब देशमुख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रतिभा देशमुख समतानगर व प्रशांत देशमुख मुंबई यांच्यातर्फे, तर एकोणवीस डिसेंबरला विजया रामराव मोहोड राधानगर Amravati तर्फे, तर वीस डिसेंबरला स्वर्गीय सुरेंद्र भुंबर व स्वर्गीय विनोद भुंबर यांच्या स्मरणार्थ सौरभ भुंबर गाडगेबाबा नगर Amravati यांच्यातर्फे अन्नदान देण्यात येणार आहे. व शेवटी एकवीस डिसेंबरला दुपारी चार वाजता महाप्रसाद श्री संत गाडगे महाराज समाधी मंदिर Amravati तर्फे देण्यात येणार आहे. अन्नदान व वस्त्रदान ज्ञानयज्ञ या सर्वांकरिता सर्वांनी उपस्थित राहून सहकार्य करावे असे आवाहन समाधी मंदिराचे विश्वस्त बापूसाहेब देशमुख, व्यवस्थापक प्रकाश महात्मे, प्रसिद्धी प्रमुख गजानन देशमुख, मंगेश वानखडे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे.
त्यालाच कळेल. काय म्हणतात? कमलकंदा आणि दरदरी, कमळाचं फूल आणि बेडूक दोघं एकाच घरात आहे. कोणतं घर आहे ते? हा, चिखल, चिखलामध्येच बेडूक आहे आणि चिखलामध्येच कमळाचं फूल आहे. पण एक लक्षात घ्या, आयुष्य निघून जातं त्या बेडकाचं गोल गोल फिरता फिरता चिखलात, पण त्याला हे कळत नाही, मी ज्या घरात राहतो त्या घरामध्ये एक कमळ आहे आणि त्याचा गाभा घेण्यासाठी घे छन्न मकरंद प्रिय हा मिलिंद, तो दुरून येतो आणि त्या कमळावरचा मगर मकरंद घेऊन जातो. पण बेडकाचं आयुष्य असंच निघून जातं. काही लोकांचं जीवन आहे माझंच घर, माझा मुलगा, माझी पत्नी, माझी फॅमिली, सगळं याच्यात आयुष्य निघून जातं. नाही का? मंडळी एक लक्षात घ्या, बंगला किती लाखाचा बांधा, बाथरूम किती लाखाचं बांधा, तर शेवटची आंघोळ कुठे आहे?
रस्त्यावर.
म्हणजे कन्फर्म झाला आता.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.